सलग 25 तास काव्य वाचनातून रचला विश्वविक्रम. नाशिक. ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळ नाशिक डे केअर सेंटर शाळा व ज्युनियर कॉलेज साहित्य शिरोमणी कविवर्य कुसुमाग्रजांना समर्पित रुपेरी काव्यहोत्र सलग 25 तास काव्य वाचनाचा विश्वविक्रम करण्यात आला. बालकवी स्पर्धेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ज्ञानवर्धिनी विद्याप्रसारक मंडळामार्फत काव्यहोत्र या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. डे केअर शाळेमध्ये आयोजित या उपक्रमाला राज्यभरात 650 कवींनी आपल्या कविता सादर केल्या. तब्बल 29 तास चाललेल्या वंडर बुक ऑफ रेकॉर्डमध्ये या उपक्रमाची नोंद करण्यात आली आहे. सलग 24 तास कविता सादर करण्याचे विक्रम मोडत या उपक्रमात सहभागी 650 कवींनी 18 व 19 डिसेंबर दरम्यान सलग 29 तास कविता सादर केल्या. दिवंगत कवी किशोर पाठक यांच्या निवासस्थानी ज्ञानेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करून काव्यदिंडीने या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. कुसुमाग्रज बालकवी त्र्यंबक बापूजी ठोंबरे, दिव्यांगत कवी आनंद जोरवेकर यांच्या प्रतिमेचे पूजन यावेळी करण्यात आले. संस्थेचे सचिव गोपाल पाटील यांनी उद्घाटन केले. वंडर बुक ऑफ रेकॉर्डच्या पश्चिम भारताच्या निरीक्षक अमी जैना, मुकेश छेडा, अथर्व शुक्ल, कैलास घाडके, विश्वास ठाकूर, विनायक रानडे उपस्थित होते. सहभागींच्या काव्यसंग्रह संस्थेची स्मरणिका प्रकाशित करण्यात आली. अभिनेत्री दिग्वेदी प्रधान व CA Prakash Pathak यांच्या उपस्थितीत सांगता झाली.
श्रमसंस्कार कोणाचा? आभासी जगाच्या पडद्याआडचा, आभासी जगाच्या पडद्याआडचा, कलाकाराच्या आविष्काराचा, वास्तूच्या वास्तुकाराचा, आईन्स्टाईनच्या गणितसूत्रांचा की काळ्या आईच्या मातीचा? श्रमसंस्कार कोणाचा? जिजाऊंचा, लक्ष्मीबाईंचा, बहिणाबाईंचा, गाडगेबाबांचा, तुकडोजींचा, कर्मवीरांचा, लेनिनचा, माओचा की मार्क्सचा? श्रमसंस्कार कोणाचा? घामातून स्वर्ग निर्माण करणाऱ्या पोशिंद्याचा, माऊलीच्या मुक्ततेच्या लढणाऱ्या क्रांतिकारकांचा की गांधीजींच्या स्वावलंबनाचा? श्रमसंस्कार कुणाकोणाचा? श्रमसंस्कार आहे प्रत्येकाचा. श्रमसंस्कार आहे प्रत्येकाचा. म्हणूनच श्रम आहे अमूल्य, श्रम आहे साफल्य. श्रम म्हणजे जीवनाची डोई आणि संस्कारांची शिरोई.
वाचनालयाशी माझे आहे वेगळेच नाते, माझ्या व पुस्तकांच्या मैत्रीचे साक्षीदार ते. माझ्या व पुस्तकांच्या मैत्रीचे साक्षीदार ते. ओळीत ठेवलेली पुस्तके आहे अमूल्य ठेवा. ओळीत ठेवलेली पुस्तके आहे अमूल्य ठेवा. खुणावती मजला आस्वाद अमुचा घ्यावा. खुणावती मजला आस्वाद अमुचा घ्यावा. वाचनालयात माझ्या ज्ञानेश्वरी गीता गाथा. वाचनालयात माझ्या ज्ञानेश्वरी गीता गाथा. यांच्या पुढे नतमस्तक होतो सगळ्यांचाच माथा. यांच्या पुढे नतमस्तक होतो सगळ्यांचाच माथा. कथा कादंबरी अन कविता आहे ज्ञानाची देवता. कथा कादंबरी अन कविता आहे ज्ञानाची देवता. काळजा हात घालती हीच त्यांची महानता. काळजा हात घालती हीच त्यांची महानता. विविधता विषयांची काय मी ती सांगू. विविधता विषयांची काय मी ती सांगू. शांत गंभीर डोळ्यात आसू अन ओठावर हासू. शांत गंभीर डोळ्यात आसू आणि ओठांवर हसू. पु. ल. व. पु. कुसुमाग्रज पाडगावकर. पु. ल. व. पु. कुसुमाग्रज पाडगावकर. शांता शेळके बालकवी अन दांडेकर. शांता शेळके बालकवी अन दांडेकर. साऱ्या थोर कवी लेखकांचे भव्य संमेलन भरले. साऱ्या थोर कवी लेखकांचे भव्य संमेलन भरले. वाचनालयाचे मग ते सुंदर मंदिर झाले. वाचनालयाचे मग ते सुंदर मंदिर झाले.
अगं अगं, लक्ष दे स्वतःकडे, सांभाळ स्वतःला. मोठं झाल्यावर बघ, मोठं झाल्यावर बघ, खूप छान ठेवेल तुला. मोठं झाल्यावर बघ, खूप छान ठेवेल तुला.